शिशु संगोपन संस्थेची Savita Ramesh Phirodia Prashala, Wadia park road, Ahmednagar. इयत्ता पहिली, विषय मराठी. आज आपण काही मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत. त्यामध्ये ट, ढ, ठ, छ आणि श या मुळाक्षरांची आपण आज माहिती पाहणार आहोत, ओळख करून घेणार आहोत. त्यामध्ये प्रथमतः आपल्याला पाहायचं आहे ट. ट. पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक टोपलीचं चित्र दिसत असून सुरुवातीलाच निळ्या रंगामध्ये तुम्हाला ट दिसत आहे, सर्वांनी तो पाहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चित्रामध्ये एक टेबल दिसत असून जो शब्द आहे टेबल, त्यामध्ये निळ्या रंगामध्ये ट दिसत आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला स्क्रीनवर टोपीचं चित्र दिसत असून जो शब्द आहे टोपी, त्यामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला ट दिसत आहे. त्यानंतर आपल्याला आज ढ शिकायचा आहे. पहा, ढ, ढ रे ढगाचा ढ. पहा, चित्रामध्ये तुम्हाला ढगाचं चित्र दिसत असून जो शब्द आहे ढ ग, त्यामध्ये सुरुवातीलाच निळ्या रंगामध्ये ढ दिसत आहे, सर्वांनी तो पाहायचा आहे. त्यानंतर ढाल. पहा, चित्रामध्ये शब्दामध्ये तुम्हाला सुरुवातीलाच ढ दिसत असून सर्वांनी तो वाचायचा आहे. त्यानंतर ढोलकी, चित्राखाली जो शब्द आहे ढोलकी, त्यामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला निळ्या रंगामध्ये ढ दिसत आहे, सर्वांनी तो वाचायचा आहे. त्यानंतर आपल्याला आज ठ हे अक्षर शिकायचं आहे. पहा, ठ, ठ रे ठशाचा ठ. पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक ठसा दिसत असून चित्रासमोर जो शब्द आहे ठसा, त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला ठ दिसत आहे. त्यानंतर छ, छ रे छत्रीचा छ. पहा, चित्रामध्ये तुम्हाला छत्री दिसत असून लाल रंगामध्ये तुम्हाला छ दिसत आहे, सर्वांनी तो छ पाहायचा आहे, वाचायचा आहे. त्यानंतर आपल्याला आज श हे अक्षर शिकायचं आहे. श रे षटकोनाचा श. पहा, चित्रामध्ये तुम्हाला एक षटकोन दिसत असून जो शब्द आहे षटकोन, त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीलाच निळ्या रंगामध्ये श दिसत आहे, सर्वांनी तो पाहायचा आहे. अशा प्रकारे आपण आज ट, ढ, ठ, छ आणि श या मुळाक्षरांची ओळख करून घेतली. सर्वांनी ही मुळाक्षरे वाचायची आहेत, लिहायची आहेत. Thank you, धन्यवाद.